महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांसंदर्भातली ही बातमी आहे. महाराष्ट्राचं ऐतिहासिक वैभव असलेल्या गडकिल्ल्यांना जागतिक दर्जा मिळण्याच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती समोर आली आहे. युनेस्कोकडे गडकिल्ल्यांच्या संदर्भातील प्रस्ताव विचाराधीन आहे. युनेस्को लवकरच महाराष्ट्रातील ऐतिहासिक गडकिल्ल्यांची पाहणी करणार आहे. युनेस्कोचा अभ्यासगट जानेवारी महिन्यात गडकिल्ल्यांचा अभ्यास करणार असल्याची माहिती सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे.
पुन्हा मोठा निर्णय केला की आम्ही आता युनेस्कोमध्ये जागतिक वारसा मानांकनासाठी आम्ही आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 gad kille पाठवले. आणि मी विश्वगौरव, देशगौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदीजींना धन्यवाद देऊ. 13 राज्याचे 44 प्रस्ताव होते युनेस्कोमध्ये पाठवण्यासाठी आणि एक प्रस्ताव देशाला निवडावा लागतो. मला आनंद आहे की पंतप्रधान महोदयांनी या 44 प्रस्ताव जे 13 राज्यांचे होते त्यापैकी फक्त आमचा एक निवडला, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि तो युनेस्कोमध्ये आता पाठवण्यात आला आहे.
तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओम, युनेस्को लवकरच महाराष्ट्रातील ऐतिहासिक गडकिल्ल्यांची पाहणी करणार आहे. हा त्यांचा दौरा कधी असणार आहे आणि कशा प्रकारे आयोजित केला जाणार आहे?
प्राची, जसं आपण पाहू शकतो, खऱ्या अर्थानं ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. काल मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पुढारीशी बोलताना याबाबत आपल्याला माहिती दिली आहे. राज्यातल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाच्या संदर्भामध्ये आणि त्यांना जागतिक दर्जा मिळावा या दृष्टीनं भारत सरकारनं युनेस्कोकडे एक प्रस्ताव दिला होता. या अनुषंगाने युनेस्कोनं हा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं म्हटलंय. त्यासोबतच जानेवारी 2025 मध्ये युनेस्कोच्या अभ्यासकांचा एक अभ्यासगट महाराष्ट्रामध्ये येईल आणि महाराष्ट्रातील विविध शिवकालीन ऐतिहासिक गडकिल्ल्यांची तो पाहणी करेल, त्याचा अभ्यास करेल. युनेस्कोच्या जागतिक वारशाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी ज्या काही प्रकारचे नियम असतात त्याची पडताळणी केली जाईल. त्या सगळ्या आधारावरती गडकिल्ल्यांना जागतिक दर्जा मिळणार की नाही याचं खरं अर्थानं उत्तर हे त्यावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांना जागतिक वारसा मिळेल अशा प्रकारच्या हालचाली सध्या सुरू झाल्यात आणि त्या संदर्भात युनेस्कोची टीम महाराष्ट्रामध्ये 2025च्या जानेवारी महिन्यात येणार आहे. त्यामुळे या गडकिल्ल्यांना जागतिक दर्जा मिळतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण लाखो शिवप्रेमींची ही भावना गेल्या अनेक वर्षांपासून होती. तशा संदर्भात राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे शिवभक्तांनी मागणी देखील केली होती. त्यामुळे.
नक्कीच ओम, तर तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.